नमस्कार, Shampriya Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज तुमच्यासोबत शेअर करते आहे गव्हाच्या पिठापासून तयार केलेली गुळाची गोड पुरी, जी आपण एकदम सोप्या पद्धतीने बनवूया आणि एकदम टेस्टी खुसखुशीत अशी गव्हाची गोड पुरी बनवूया, जी तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. आणि ही puri एकदम अशी खुसखुशीत बनते, ही पहा एकदम छान अशी होते आणि तुम्ही ही puri 15 दिवसापर्यंत स्टोअर पण करून ठेवू शकता आणि बिलकुल ऑइली पण होत नाही आहे. चला तर मग बनवूया आपण मस्त टेस्टी अशी गोड गुळाची puri, जी तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. सगळ्यात पहिले मी घेते एक वाटी गूळ. गूळ मी बारीक कट करून घेतलेला आहे चाकूने. आपण बारीक कट करून घ्यायचा आहे कारण आपण हा विरघळून घेणार आहात. गूळ मी एका मोठ्या भांड्यात घेते. हा वातावरणामुळे मॉइस्ट होतो. आता याच्यात टाकून घेते मी एक वाटी पाणी. ज्या वाटीने आपण गूळ घेतलेला आहे त्याच वाटीने एक वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. हे पाणी मी थंड घेतलेलं आहे आणि हा गूळ आपण वितळून घ्यायचा आहे याच पाण्यामध्ये. तुम्हाला जर टाईम नसेल तर तुम्ही पाणी थोडंसं गरम करून त्यामध्ये पटकन गूळ वितळून घेऊ शकता किंवा गॅसवर पण थोडासा गूळ वितळून घेऊ शकता पटकन. तर मी या थंड पाण्यातच गूळ वितळून घेत आहे. आपण हा गूळ साईडला ठेवू, तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. आता मी एक प्लेट घेतली आहे आणि या प्लेटमध्ये मी घेते गव्हाचं पीठ, जे आपण रोज चपातीसाठी वापरतो तेच गव्हाचं पीठ मी घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ घेते मी 2.5 वाटी. आपण ज्या वाटीने गूळ घेतलेला आहे त्याच वाटीने मी बरोबर 2.5 वाटी पीठ घेते आहे. आपण प्रमाण जर बरोबर ठेवलं ना तर आपल्या पुऱ्या एकदम छान होतात. आणि याच्यामध्ये मी घेते आहे अर्धी वाटी बारीक रवा. तुमच्याकडे जर मोठा रवा असेल तर थोडा मिक्सरमध्ये फिरवला ना छान असा बारीक होतो. आता मी याच्यामध्ये टाकून घेते एक चिमूट मीठ. एकच चिमूट मीठ टाकायचे, कारण आपण गोड पदार्थात थोडंसं मीठ टाकलं ना तर गोड पदार्थाची टेस्ट नक्कीच वाढते. जसं की आपण शिऱ्यामध्ये एक चिमूट मीठ टाकतो तेवढंच याच्यामध्ये आपण एक चिमूट मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि पीठ मी मिक्स करून घेते व्यवस्थित, रवा आणि पीठ. आता मी घेतलेले 2 इलायची, थोडा जायफळचा तुकडा, थोडा सुंठचा तुकडा आणि अर्धा चमच बडीसोप. बडीसोप मी भाजून घेतलेली आहे. तर हे सगळं मी वाटून घेते आहे. मी हे सगळं वाटून घेतलं आहे. वाटलेलं साहित्य मी याच्यामध्ये टाकून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त याच्यामध्ये इलायची, जायफळ आणि सुंठ पण टाकून घेऊ शकता. कोणाला कमी जास्त आवडतं तसं तुम्ही टाकून घ्यायचं आहे. आणि परत एकदा हे सगळं मिक्स करून घेऊ आपण.
आपण बडसोप भाजून टाकली ना, मस्त फ्लेवर येतो याच्यामध्ये. मी सुंठ पण थोडी हलकीशी मॉइस्टपणा जाईपर्यंत त्याला थोडंसं गरम केलेली आहे कढईमध्ये. पटकन वाटली पण जाते आत्ताच्या वातावरणात आणि टेस्ट पण छान येते. आता मी याच्यामध्ये टाकून घेते 2 चम्मच तेल. हे मी एकदम कडक असं गरम करून घेतलेलं आहे. हे तेल आपण मस्त पिठात मिक्स करून घ्यायचं आहे. आपण पोहे खातो त्याच चम्मचने मी 2 चम्मच तेल याच्यामध्ये गरम असं कडक करून टाकलेलं आहे. तर गरम आहे तोपर्यंत आपण चम्मचने मिक्स करून घेऊया. थोडंसं थंड झालं ना तर आपण तेल हातानं मस्त मिक्स करून घ्यायचं पिठामध्ये. छान असं पिठाच्या प्रत्येक पार्टला आपलं तेल लागलं पाहिजे असं छान मिक्स करून घेऊ आपण. मी मस्त मिक्स करून घेतलेलं आहे तेल पिठामध्ये. तर आपलं तेल या पिठासाठी बरोबर झाले का हे पाहण्यासाठी आपण हातात असं पीठ घेऊन पाहायचं आहे. हे पीठ असं बनलं गेलं ना तर समजून घ्यायचं आपलं तेल बरोबर झालेलं आहे योग्य प्रमाणात. तेल टाकल्यामुळं आपली puri एकदमच खुसखुशीत बनते. आपण तयार केलेल्या पिठात तेलाचं प्रमाण एकदम बरोबर झालेलं आहे. हे असं झालं की समजून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये आपण तयार केलेलं जे गुळाचं पाणी आहे ना ते थोडंसं थोडंसं टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही जर गरम पाण्यात गूळ विघळवून घेतला असेल तर पूर्ण थंड झाल्यानंतरच पीठ मळून घ्यायचं आहे, नाहीतर puri खूपच कडक होते. थोडंसं थोडंसं गुळाचं पाणी घालून आपण पीठ मळून घेऊ. आपलं पीठ छान असं मळून झालेलं आहे. हे घट्टच मळून घ्यायचं आहे. आपण पुरीला जसं मळतो ना नॉर्मली त्या टाईपमध्ये थोडंसं घट्ट मळून घ्यायचं आहे असं. तर पीठ आपलं छान झालेलं आहे आणि आपलं गुळाचं आणि पिठाचं प्रमाण पण एकदम बरोबर झालेलं आहे. आता मी पिठाचा गोळा घेत आहे. आपण चपातीला जेवढं पीठ घेतो ना तेवढंच घ्यायचं आहे. याला मस्त आपण गोल करून घ्यायचं आहे आणि आपण थोडंसं गव्हाचं पीठ लावूनच याला लाटून घ्यायचं आहे. सगळीकडे एकसारखी मस्त चपाती लाटून घ्यायची आपण. या टाईपने अशी चपाती लाटून घेतलेली आहे मोठ्या साईजची. तर मी आता याच्यावर टाकून घेते थोडी खसखस. हे ऑप्शनल आहे, पण आपण ज्यावेळेस puri तळू ना त्यावेळेस मस्त दिसते पुरीवरती खसखस ही आणि हेल्दी अशी खसखस आपण टाकून घेऊ. आणि थोडंसं लाटलं ना मग याला चिपकली जाते खसखस, अशी पूर्ण चिपकली जाते.
आणखी मी थोडंसं लाटून घेते. खूप जास्त पातळ पण नाही बनवायची चपाती. खूप पातळ बनवलं तर एकदमच कडक होते आपली puri, त्यामुळे थोडी जाड आहे, जास्त जाड पण नाही बनवायची, नाहीतर व्यवस्थित तळली जात नाही मग. त्यामुळे खूप पातळही नाही आणि खूप जाडी नाही अशी चपाती आपण बनवून घ्यायची आहे. चपाती मी मस्त लाटून घेतली आहे. मी छोट्या वाटीने याचे काप करून घेत आहे. तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही छोटी मोठी puri याची बनवून घेऊ शकता कट करून डिशने. या टाईपने केल्या ना तर पटकन होतात आपल्या पुऱ्या. ही पहा आपली puri खूप जास्त जाडी नाही आणि खूप पातळी नाही, या टाईपमध्ये लाटून घ्यायची आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही एकदाच सगळ्या पुऱ्या लाटून घेऊ शकता आणि एकदाच तळू शकता, किंवा तुम्ही करत करतही तळून घेऊ शकता पुऱ्या बनवत बनवत पण. मी सगळ्या बनवून घेत आहे एकदाच. हे पहा, असे छोटे छोटे पेढे बनवून पण तुम्ही puri बनवून घेऊ शकता. तर याला पण लाटण्यासाठी आपण थोडंसं गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि नंतर पण लाटून घ्यायची puri. याच्यावर पण आपण थोडी खसखस टाकून घेऊ आणि परत लाटून घेऊ. तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही छोटी मोठी लाटून घ्यायची. मी या टाईपमध्ये लाटून घेतली आहे. puri तळण्यासाठी मी कढईत तेल घेतलं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. मी अर्धे पुऱ्या बनवून झाले होते त्यावेळेसच तेल गरम करायला ठेवलेले आहे. तर आता आपण याच्यामध्ये puri टाकून घेऊ. एकदाच जास्त पुऱ्या टाकून नाही घ्यायच्या. आपल्या पुऱ्या एकदम मस्त फुलल्या जात आहेत, एकदम छान अशा होत आहेत. या टाईपने केलेली puri एकदम खुसखुशीत होते आणि एकदम टेस्टी बनते. माझी आजी नेहमी याच टाईपने पुऱ्या बनवायची, माझ्या मम्मीची आई. आपण याला मस्त ब्राऊन गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायचं आहे.
हे पहा, या टाईपमध्ये आपण पुऱ्या तळून घ्यायच्या. मी बाकीच्या पुऱ्या पण मस्त अशा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेते. हे पहा, ही पहा आपली puri एकदम मस्त झालेली आहे. एकदम मी अशा गोल्डन ब्राऊन तळून घेतलेले आहेत. गोल्डन ब्राऊनपेक्षा जास्त थोड्या तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे एकदम छान टेस्टी बनतात आणि या एकदम कुरकुरीत होतात. जशा जशा थंड होतील ना तशा तशा छान कुरकुरीत बनल्या जातात. ही puri एकदम अशी खुसखुशीत बनते. ही पहा, एकदम छान अशी होते आणि तुम्ही ही puri 15 दिवसापर्यंत स्टोअर पण करून ठेवू शकता.
तर तुम्ही नक्कीच ट्राय करा या टाईपने गोड पुरी, जी तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. आणि तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली तेही सांगा. आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.